श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्यात आणि माझ्यात ते प्रेमाचे बंधन आहे, ते गुरुचे नाते आहे. होय बाळा, तू मला मनापासून हाक दिली असून तू माझे नामस्मरण केले आहे, त्यामुळे मी आज तुझ्यापर्यंत या संदेशामार्फत आलो आहे. बाळा, कसलीही चिंता आणि कसलेही नकारात्मक विचार तुझ्या मनात या क्षणाला देखील असतील तर ते काढून माझ्या चरणावर सोपवून दे, कारण मी तुला माझ्या आशीर्वादाने सकारात्मक आशीर्वाद आणि माझे चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. बाळा, मी तुझ्यासाठी नेहमीच इथे उपस्थित आहे. तू जेव्हाही मला आठवण करशील, तू माझे स्मरण करशील, त्या क्षणाला तू मला प्राप्त करशील. देव म्हणतात, बाळा, तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहीत आहे. माझे भक्तावरही खूप प्रेम आहे. तुझ्या माझ्यावर असलेल्या प्रेमाला मर्यादा नाही आणि माझ्या प्रेमालाही मर्यादा नाही. हे प्रेमच आहे जे आपल्याला बांधून ठेवत आहे. बाळा, तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त होण्याची वेळ येत आहे. तुम्ही जेव्हा जे काही कर्म करता ते ईश्वराकडून तुम्हाला देण्यात येतात. ते तुम्ही योग्य रीतीने पूर्ण केले की तुम्हाला भरभराट, यश आणि प्रगती दिसून येते. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही एखादे कार्य हाती घेऊन त्यासाठी खूप काही मेहनत करता आणि त्या कार्याला योग्य ठिकाणी नेऊन ठेवता, त्यावेळेस देवाचा तुमच्याकडे येणारा चमत्कार हा तुमचे आयुष्य परिवर्तन करणारा ठरतो. पण जर याच विरोधात कोणी फक्त अपेक्षा ठेवून कार्य करत नसेल तर त्याला त्या जागी पोहोचता येणार नाही. बाळा, तुम्ही हे नेहमीच ध्यानी जरा, जो कोणी जे काही प्रयत्न करतो त्यात त्याला यश प्राप्त करण्यासाठी तो देवाची प्रार्थना करतो, कारण त्यांनी ते कर्म नियमाने आणि प्रामाणिकपणे केलेले असते. तेव्हाच तो देवाकडे ती आशा बाळगतो की देव मला यात ती भरभराट आणि ते सौख्य प्रदान करतील आणि माझी प्रगती योग्य रीतीने होत राहील. होय बाळा, हेच सत्य आहे. पण जेव्हा एखादा बाळ काहीही न करता काही अपेक्षा ठेवत आहे तर ते निव्वळ चुकीचे ठरेल, कारण तुम्ही जिथपर्यंत ज्या दिशेने तुम्हाला हवे असलेल्या कार्यात तुम्ही इच्छित प्रगती साधण्यासाठी प्रयत्न करणार नाही त्या ठिकाणी देवही तुम्हाला तो आशीर्वाद प्रदान करणार नाहीत. बाळा, नेहमी लक्षात घ्या, तुम्हाला ते जर साध्य करायचे आहे तर त्यामागे तुम्हाला प्रयत्न देखील करावे लागतील. हो, काही कष्टानंतरच प्रत्येकाला आपले ते इच्छित साधण्यास प्राप्त होते. होय, देवाचा आशीर्वाद आणि चमत्कार तर तुमच्या आयुष्यात नक्कीच घडेल. पण कधीकधी काही जण असे मागू इच्छितात की जे कर्म न करता त्यांना ते मोठे यश प्राप्त करण्याची इच्छा असते. त्यावेळेस देव त्याला सांगू इच्छितात की बाळा, तुझ्यातील तो आळस दूर कर, कारण तुझ्यातही ते सर्व गुण आहेत ज्यामुळे तू प्रसिद्धीस येणार आहे. तू केलेल्या कार्यात तुला खूप काही प्रगती मिळणार आहे. तेव्हा देव त्याला सांगू इच्छितात की तुझ्या कार्यात तू मन लाव, पुढे जा, माझा भरभराटीचा आशीर्वाद तुझ्यासाठी नक्कीच येत आहे. तेव्हा जर तू त्या दिशेने प्रयत्न केला ते मार्गही देव तुम्हाला दाखवतात. निरनिराळ्या जागेवरून तुम्हाला ते मार्ग दाखवण्यात येतात. कधीकधी कुणाच्या मार्फत सांगितल्या जातात. असे काही घडून येते की तुम्हाला तो मार्ग काही सांकेतिक चिन्हांमुळे दाखवला जातो, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष जर केले तर तुम्हाला ते साध्य होत नाही. त्यासाठी तुम्ही दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवांवर संपूर्ण विश्वास केला पाहिजे. तुम्ही प्रयत्नात यश प्राप्त करण्यासाठी देवाची आराधना आणि प्रयत्न नक्कीच केले पाहिजे. देव म्हणतात, बाळा, माझा न्याय तुझ्यासाठी नक्कीच होईल. ज्यांनी ते दुःख सहन केले आहे त्यांना आता त्या दुःखातून काढण्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करणार आहे. कारण जेव्हा तुम्ही खूप काही प्रयत्न करून देवाकडे येता आणि देवाला ती प्रार्थना करता की देवा, माझ्या आयुष्यात तो चमत्कार तुम्ही घडवावा, माझे ते नाते तुटण्यापर्यंत आले आहे, आता मी इथून पुढे त्या चुका पुन्हा करणार नाही. त्यासाठी देव तुमच्यासोबत न्याय नक्कीच करतील. तुम्हाला ज्या ठिकाणी कुणी फसवणूक केली आहे त्या ठिकाणी देव तुमच्यासोबत न्याय करायला, तुमची बाजू राखायला इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त देवाची आराधना करा, देवाचे नाम जप करा आणि मग बघा, ज्यांनी तुमची फसवणूक केलेली आहे ते योग्य मार्गावर येऊन तुमची माफी देखील मागायला तत्पर होतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. ज्या ठिकाणी असे काही केल्या जाते त्या ठिकाणी देवाची माफी त्यांना प्राप्त होत नाही. ज्यांनी दुसऱ्याची फसवणूक करून काही मार्ग आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केलेला असतो त्यांना ती शिक्षा नक्कीच भोगावी लागते. कर्माचे काही नियम आहेत. जेव्हा तुम्ही चांगल्या दिशेने कर्म करता तेव्हा देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही पाहता आणि ज्या ठिकाणी तुम्ही कुणाला लुबाडून काहीतरी प्राप्त करण्याचा प्रयत्न करता तेव्हा देव अगदी तुमच्या जवळ येऊन तुम्हाला त्या गोष्टींची शिक्षा प्राप्त करून देतात. होय, हेही तितकेच सत्य आहे. म्हणून नेहमीच चांगले कर्म करा. दुसऱ्यांना मदत जितकी होऊ शकेल तितकी द्या, कारण यामुळे तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल. देव म्हणतात, माझे प्रिय बाळ, जे माझ्याकडे न्यायाची अपेक्षा ठेवत आहेत त्यांच्यावर तो अन्याय त्या खूप काही अशा लोकांनी केला आहे, त्यांच्याकडे त्यांना फसवणुकीचे काही कारण शोधण्यात आले आहे. होय, त्यातून, त्या फसवणुकीतून मी त्यांना बाहेर नक्कीच काढू इच्छितो. होय, माझे मार्ग निरनिराळे आहेत. त्यात कधीकधी तुम्हाला सहजतेने प्राप्त होतील, पण कधीकधी काही कठीण मार्ग देखील तुम्हाला दिसतील. पण घाबरू नका, थांबू नका, तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, कारण ज्यांनी कुणी तुमची फसवणूक केलेली आहे ते नक्कीच समोर येऊन तुमची क्षमा मागतील आणि तुम्हाला ज्या ठिकाणी फसवण्यात आले आहे त्याची पूर्तता देखील करण्यात येईल. होय बाळा, देवाचा न्याय तुझ्या दिशेने नक्कीच होईल. तू आज घाबरू नकोस, मागे सरकू नकोस, कारण जिथे देव येतात तिथे न्याय नक्कीच प्राप्त होतो. बाळा, मी सदैव तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे हे विसरू नको. देव म्हणतात, बाळा, माझे तुझ्यावर असीम प्रेम आहे, त्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात जे गुरुचे नाते आहे ते न तुटणारे आहे. त्यावर तू या क्षणाला देखील माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस. तुला ज्या ठिकाणी असे काही फसवणुकीसारखे झालेले वाटत आहे त्या ठिकाणी तुझ्यासोबत नक्कीच न्याय केला जाईल, कारण तुझ्यात आणि माझ्यात ते नाते आहे ज्यामुळे तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे जाऊ शकतोस. होय बाळा, मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. मी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. परिस्थिती कशीही असो, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे. यावरून तू ज्या संकटांना सामोरे जात आहेस त्यांना घाबरू नकोस, कारण त्यातून मार्ग देखील मीच काढून देत आहे. तेव्हा न घाबरता पुढे चालत राहा. तुमच्या घरात ती सुख, समृद्धी आणि आनंद, तुमच्या कुटुंबात ते सर्व काही आनंद लवकरच दिल्या जातील, यात शंका घेऊ नका. जो कोणी या क्षणाला कुटुंबाच्या खूप काही परिवर्तनासाठी माझ्याकडे खूप काही प्रार्थना करत आहे आणि विनंती देखील करत आहे, त्याची विनंती मी स्वीकार करतो आणि माझ्या आशीर्वादाने आणि चमत्काराने त्याच्या कुटुंबात तो ते आनंद नक्कीच प्राप्त करेल. जेव्हा कोणी माझ्याकडे आर्थिक प्राप्तीसाठी प्रयत्न करून खूप काही मागत आहे त्यासाठी मी एक मोठा चमत्कार पाठवू इच्छितो, जो तुमचे आर्थिक सुसंपन्नता वाढवणारे ठरणार आहे. बाळा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करून पुढे जाल तेव्हा माझे देवदूत तुम्हाला तो चमत्कार देण्यासाठी त्या मार्गात भेटतील. त्या खूप काही भेटवस्तू देखील तुम्हाला देण्यासाठी माझे देवदूत तुम्हाला प्राप्त होतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तू केलेले प्रयत्न देवांनी नाकारले नाहीत. तू केलेली प्रार्थना देवाने नाकारली नाही. तू ज्या नात्यासाठी खूप काही प्रयत्न करत आहे त्या प्रेमासाठी तू खूप काही माझ्याकडे प्रार्थना केली आहेस, तेव्हा ते प्रेम तुला भरभरून प्राप्त होणार आहे. ते नाते तुमच्याकडे परत येणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. काय जे काही संकट आहे त्यांना तोंड देत आहेस हे मला सर्व काही माहीत आहे. तुझ्या घरात जे काही संकट सुरू आहे, तुझ्या कुटुंबात जे काही संकट चालू आहे, त्या संकटांचा, त्या त्रासांचा मी अंत करेन. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझा गुरु तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही. माझी निरंतर कृपा तू प्राप्त करशील. होय, हे जे छोटे मोठे संकट येतात त्यातून निवारण्यासाठी मी तुला ती शक्तीही प्रदान करतो, ते मार्गही दाखवतो. त्यामुळे भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. या वाक्यावर दृढ विश्वास ठेव, कारण हे वाक्यच तुला माझ्यापर्यंत आणून सोडते. बाळा, जेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करून माझ्या आशीर्वादांसाठी प्रार्थना करता तेव्हा माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आहेत. बाळा, कधीकधी परिस्थिती अशी काही निर्माण होते ज्यामुळे काही कारणांमुळे तुम्ही अशा परिस्थितीचे तोंड देता जे तुम्हाला खूप काही कठीण वाटते, पण त्यातूनही तुमचा देव तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला त्या कठीण परिस्थितीतून नक्कीच बाहेर काढेल. बाळा, माझा हात मी तुला देत आहे, ये, माझा हात धर आणि पुढे चालत राहा. कारण जेव्हा तुम्ही पुढे चालण्याची तयारी दाखवता, ते सामर्थ्य दाखवता, तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करून तुला इच्छित प्रगती साधून देतात. आताही तसेच काही होणार आहे. येणारे 48 तास तुझ्यासाठी खूप काही सुख, समृद्धी, आनंददायी ठरणार आहे. तुझ्या कुटुंबात खूप काही आनंद प्राप्त होणार आहे.
देव म्हणतात, बाळा, तू फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझ्या जीवनातील सर्व दुःख आणि दुःख दूर करीन, तुला शांती देईन आणि तुझ्या इच्छा पूर्ण करीन. मला तुला नेहमी आनंदी पाहायचे आहे, एक स्मितहास्य तुझ्या मुखावर पाहायचे आहे, त्यासाठी तयार हो. मी या क्षणाला तुझ्या मुखावर ते स्मितहास्य बघण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू तयार आहेस? देव म्हणतात, बाळा, काही काळातच तुला माझा एक चमत्कार प्राप्त होणार आहे. त्यासाठी तू सज्ज आहेस, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहेस. तुझ्या आयुष्यात इथून पुढे जो आनंद प्राप्त होणार आहे त्यासाठी तू माझे वारंवार धन्यवाद देखील करशील, यात मी शंका घेत नाही. होय बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस? मी तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छितो की मनातली येणारी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ते 48 तास वाट पाहावी लागेल. मनात निराशा कुठेही ठेवू नका. तुमच्या यशाचे द्वार मी उघडून देत आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. मग तुमची ती नोकरीची समस्या असो किंवा तुमचे ते वैवाहिक आयुष्यातली समस्या असो, जे काही या क्षणाला तुम्हाला भेडसावत आहे त्यातील 48 तासांमध्ये तुम्ही ते आनंद प्राप्त करणार आहात, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला एक चमत्कार देणार आहे. त्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि कुटुंब आनंदित होणार आहे. जे कोणी माझ्याकडे त्या मुलाबाळांसाठी खूप काही प्रार्थना करत आहेत, त्यांची खूप काही काळजी घेत आहेत, त्यासाठी मी आशीर्वाद देऊ इच्छितो की ते देखील अशा प्रकारे प्रगती करतील की तुम्ही देखील पाहत राहाल. होय बाळा, माझा आशीर्वादही त्यांच्यावर सुद्धा आहे हे विसरू नका. नामस्मरणाला न विसरता, न चुकवता जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तुमचे घेतलेले संकल्प माझ्यापर्यंत येत आहेत. तुम्ही याआधीही माझे खूप काही अनुभव केलेले आहेत, तेव्हा होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने ऐकत आहेत त्यांच्याजवळ स्वामी ते सर्व काही सुख आनंद लवकरच देवोत, त्यांच्या मोठ्या इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुखी, आनंदित आणि प्रगतिवान बनवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.